जगभरामध्ये तेवीस जून हा जागतिक ऑलिम्पिक दिवस म्हणून साजरा होत असतो आणि त्याच अनुषंगाने नांदेड ऑलिम्पिक असोसिएशन ह्यां ह्यांच्या आधिपत्याखाली सर्व एकविध क्रीडा संघटना मिळून आज जे दिवस पहिला होता साप्ताहिकाचा, तो मशाल रॅली ह्या पासून आपण सुरुवात केलेली आहे. तो मशाल रॅली जुना मोंढा टावर त्या ठिकाणपासून ते S P office corner, Shivajinagar आणि I T I corner, Kusum सभागृह आणि तिथून जिल्हा क्रीडा अधिकारी या ठिकाणी या रॅलीची समाप्ती झालेली आहे. स सदर या रॅलीसाठी एक हजार एक हजार विद्यार्थी एकविध क्रीडा संघटनेच्या प्रतिनिधींनी विविध क्रीडा संघटनेनी आणलेला होता आणि त्या ऑलिम्पिक असोसिएशनचं सर्व सर्वस्व आमचे सरदार जसविंदर सिंग रामगडिया साहेब अध्यक्ष, तसेच डॉक्टर राहुल वाघमारे सर सेक महासेक्रेटरी, महासचिव आणि आमचे जे प्रेरणास्थान आदरणीय जे छत्र शिवछत्रपती अवॉर्डी जय गोपिले सर, प्रलोभ कुलकर्णी सर कार्याध्यक्ष, असे विविध उपा सर्व सन्मान्य उपाध्यक्ष ह्या सर्वांनी मेहनत करून ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, खेळाडू वर्गांना मोटिवेशन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दुसरा विषय एक आवर्जून सांगू इच्छितो की आत्तापर्यंतच्या ह्या कालावधीमध्ये ऑलिम्पिक सा आजचा जो सप्ताह म्हणजे रॅली सुरुवात झाली, well be begun is half done असं जे म्हणतो ना, ते खरंच आज खूपच सुंदर आणि सिस्टमॅटिक रॅली निघालेली आहे. त्या अनुषंगाने विविध क्षेत्रामधल्या खेळाडूंना भविष्यात ऑलिम्पिक खेळण्यासाठी एक चांगला एक प्रे प्रेरणा मिळेल किंवा मग ह्या ठिकाणी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे.